वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
मुंबई येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त मुंबई येथे लहान मुलांची टू डी इको व वर्षभर मोफत तपासणी शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष सहाय्यता यांच्या विद्यमाने संपन्न. मुंबई येथे शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष सहाय्यता विद्यमाने बालाजी हॉस्पिटल येथे माजी खासदार राहुलजी शेवाळे यांच्या वाढदिवसाच्या निमित्त राज्याचे संवेदनशील माननीय मुख्यमंत्री तथा विद्यमान उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या साठाव्या वाढदिवसाच्या निमित्त आरोग्य हिरक वर्ष लहान मुलांसाठी मोफत आरोग्य तपासणी आणि शस्त्रक्रिया डॉक्टर रमेशजी कागजी बालाजी हॉस्पिटल येथे संपन्न झाला. डॉक्टर आदरणीय श्रीकांत शिंदे फाउंडेशन, आरोग्यदूत फाउंडेशन यांच्या वतीनं. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी ज्योती हंगे, संभाजीनगर.
डाटा होता आणि तो अ, आरोग्य विभागाकडे अ, संपूर्ण डाटा म्हणजे एक हजार मुलांचा असेल आणि राज्य सरकारची जी यंत्रणा आहे ती केवळ शंभर मुलांची अ, शस्त्रक्रिया करू शकतात. त्यामुळे नऊशे मुलांचा वेटिंग पिरियड हा राहतो आणि त्या नऊशे मुलांची कोणी ना कोणीतरी प्रायव्हेट सेक्टरने जबाबदारी जबाबदारी घ्यायला पाहिजे. त्याचवेळी आपण तो हजार मुलांचा जो शस्त्रक्रियाचा, हृदय शस्त्रक्रियाचा जो टार्गेट आहे तो पूर्ण करू शकतो. राज्य सरकारची जी यंत्रणा आहे ती याकरता खूप अपुरी पडते, कारण पूर्ण महाराष्ट्र राज्याच्या मुलांचा अ, हृदय शस्त्रक्रिया करायची असेल तर राज्य सरकारची यंत्रणा तेवढी नाहीये. अ, बालाजी हॉस्पिटल सारख्या हॉस्पिटल असेल, रोटरी क्लब असेल, इतर संस्थांनी जर ती जबाबदारी घेतली तर त्या हजार मुलांचा आपण टार्गेट अचीव्ह करू शकतो आणि कित्येक मुलांना त्याच्यातून अ, नवीन जीवन आपण प्राप्त करून देऊ शकतो. तर हा एक मोठा उपक्रम आहे. काही जणांना याची माहिती नाही, परंतु ह्या मिशनवर सगळ्यांनी मिळून आपण काम करायला पाहिजे. यापूर्वी आम्ही धारावी
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.